आरक्षण आंदोलन ज्या दिवसापासून सुरू आहे त्या दिवसापासून सध्या महाराष्ट्रामध्ये अस्वस्थ वातावरण आहे. प्रत्येक जातीमध्ये वेगळ्या वेगळ्या पद्धतीची अस्वस्थता आहे, अस्थिरता आहे. आरक्षण मागणारे स्वतःच्या न्याय हक्कासाठी, मुलांच्या भविष्यासाठी संघर्ष करतायत, आंदोलन करतायत आणि सरकार दरबारी आरक्षणासाठी आपला वाटा मागतायत. दुसऱ्या बाजूला जे आरक्षण घेतायत त्यांच्यातलं आरक्षण कमी होतं की काय, आपल्याला मिळणारा वाटा हा जर कमी झाला तर भविष्यात आपल्या मुलांचं कसं होणार, या विवंचनेमध्ये तो समाज अस्वस्थ आहे. खरं तर नैतिक जबाबदारी सरकारची आहे की दोन्ही समाजाला आश्वासित करणं की आम्ही तुम्हाला घटनात्मक चौकटीत आरक्षण देणार आणि जे आरक्षणामध्ये आहेत तुमचं घटनात्मक आरक्षण आम्ही अजिबात धक्का लावू देणार नाही. ही जबाबदारी कुणाची? सरकार म्हणून मुख्यमंत्री महोदयांची, सगळे पक्ष त्याच्यात एकत्र असतात म्हणून सरकारची. पण सरकार लोकांच्या जीवावर उठलंय का असा सुद्धा प्रश्न निर्माण होतो. कारण ज्या सरकारची आयडियोलॉजीच एकमेकांमध्ये तुम्ही भांडत बसा, आम्ही मात्र आमचं राजकीय ध्येय, आमचं उद्दिष्ट आणि आम्हाला जे काही करायचंय आम्ही ते करत बसतो. तुम्ही वाद घालत बसा किंवा तुम्ही तुमच्यामध्ये कशाही पद्धतीनं वागा, आम्ही फक्त सरकार म्हणून जे काही चाललंय तो तमाशा पाहत बसणार. आणि अशी अवस्था सध्या महाराष्ट्रामध्ये आहे. आज मराठवाड्यामध्ये खास करून मराठा विरुद्ध ओबीसी, ओबीसी विरुद्ध मराठा हा वाद लावला जातोय आणि सरकारमधलेच काही तथाकथित नेते जे साईडला पडलेले आहेत तेच काही लोकांना पेड कार्यकर्ते म्हणून सुपारी बहादर लोकांना विनाकारण विष कालवण्यासाठी त्या ठिकाणी फिरवतायत किंवा अत्यंत घाणेरडं बोलतायत. याच्यातून होतं काय, ज्यांना मिळालंय त्यांचं रद्द होईल हा संभ्रम निर्माण होतो आणि ज्यांचं आहे त्यांच्यामध्ये आपलं जर आता संपलं, आपल्यामध्ये अजून स्पर्धक आले, अजून आपली प्रगतीच झालेली नाही आणि अशा अजून जर हे अशा पद्धतीनं वाटे जर पडत राहिले, वाटण्या होत राहिल्या तर शेवटच्या वाटेकऱ्याला काहीच मिळत नाही. ही एकंदरीत सध्याची परिस्थिती आहे. आणि या वैफल्यग्रस्त अवस्थेमधून म्हणजे दुर्दैवानं एक ओबीसी बांधव भरत कराड यांनी मांजरा नदीमध्ये आत्महत्या केली मराठवाड्यात, Latur जिल्ह्यामध्ये.
आणि तो ओबीसी आंदोलक म्हणून किंवा एक आरक्षणाचा समर्थक म्हणून त्याची जी काही नैतिकता होती त्याच्यावर वेगळ्या वेगळ्या बातम्यांचं किंवा नेत्यांच्या भूलतापांना बळी पडणाऱ्या भाषणांचा इतका मोठा प्रभाव पडला की आता आपलं काही खरं नाही, आपल्या मुला मुलाबाळांचं आता काहीच होऊ शकत नाही. ही जी भीतीदायक परिस्थिती त्याच्या मनामध्ये निर्माण झाली, केली गेली किंवा सरकारकडून तसा ठोस विश्वास देण्यात सरकार कमी पडलं म्हणून बळी गेला. बरं, हा बळी कुणी घेतलाय? एकतर वाचाळवीर नेत्यांनी, सामाजिक तेढ निर्माण होईल अशा भाषा वापरणाऱ्या लोकांनी, आणि सगळ्यात महत्वाची नैतिक जबाबदारी म्हणजे माननीय मुख्यमंत्र्यांनी किंवा त्यांच्या सरकारने, याच लोकांनी बळी घेतलाय. कारण सरकारची जबाबदारी आहे, सरकार मायबाप असतं. सरकार कुठल्या पक्षाचं आहे, कोण कुठल्या जाती धर्माचं आहे, काय देणं घेणं नाही. तुम्ही याच महाराष्ट्रातल्या जनतेने तुम्हाला मतदान केलंय, निवडून दिलंय आणि तुम्ही मायबाप सरकार म्हणून बसलात. तुम्ही प्रत्येकाला वाटा दिला पाहिजे, त्यांच्या डोळ्यात अश्रूच आले नाही पाहिजे, हा प्रयत्न करणं गरजेचं आहे. शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र म्हणता, या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये तुम्ही शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊ शकत नाही. अहो, आरक्षण तर ही आत्ताची गोष्ट आहे. शिवाजी महाराजांनी त्या काळी शत्रू कितीही अंगावर आला किंवा शत्रू जर सगळाच नायनाट करणार असेल तरी सुद्धा शिवाजी महाराजांनी खास करून शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला सुद्धा धक्का लागू दिला नाही, भाजीच्या देठाचं सुद्धा संरक्षण केलं, म्हणजे तिकडं फिरकूच दिले नाहीत. तो राजा त्यांच्याच पदस्पर्शानं पावन झालेल्या या महाराष्ट्रामध्ये, ज्या शिवाजी महाराजांचं स्वराज्य अठरा पगड जाती बारा बलुतेदार समाज बांधवांनी स्वतःचं रक्त सांडून बुद्धिचातुर्याच्या जीवावर स्वराज्य घडवण्यासाठी मदत केली, सहकार्य केलं, त्या महाराष्ट्रामध्ये आज आम्हाला आरक्षणासाठी संघर्ष करावा लागतो, भांडावं लागतं. जे आमच्या हक्काचं आहे ते आम्हाला मिळत नाही. जे घटनात्मक आरक्षण आम्हाला मिळालं पाहिजे त्याच्यापासून वंचित ठेवलं जातं. मुलाबाळांना आज इतकी वाईट अवस्था आलेली आहे. शिक्षणाचं व्यापारीकरण झालं, शाळेंचं सुद्धा व्यापारीकरण झालं, सगळ्या पुढाऱ्यांच्या शाळा झाल्या, भरमसाठ पैसे वसुली करतात. या सगळ्या गोंधळामध्ये सामान्य माणूस मात्र पिचला जातो. त्याला विश्वासच नाही की आपल्या मुलाबाळांना आपण भविष्यात शिकवू शकतो की नाही. आरक्षण मिळालं म्हणजे सगळेच प्रश्न सोडवले, सुटले असं होणार नाही आणि असं म्हणताही येणार नाही. जोपर्यंत राज्य सरकार या राज्यामध्ये आपल्या महाराष्ट्रात सक्तीचं मोफत आणि दर्जेदार शिक्षण ज्या दिवशी देईल त्या दिवशी आरक्षणच काय, कुणाचाही विचार करायची गरज नाही. कारण शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पिणार आहे तो गुरगुरणार आहे, प्रतिनिधित्व तिथं मिळतं. पण जाणीवपूर्वक सरकारच सरकारी शाळा बंद पाडतंय, सगळ्या गोष्टी सरकारच व्यापारीकरणाकडे घेऊन जातंय, म्हणून लोकांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली. आणि ती जी पायाभरणी या आरक्षणाच्या आंदोलनामध्ये सरकार काही लोकांकडून वादविवाद निर्माण करून करतंय, हे दुर्दैवी आहे. सगळ्यात दुसरी गोष्ट, ओबीसी आरक्षणाच्या निमित्तानं, मराठा आरक्षणाच्या निमित्तानं सरकार कुणाच्या बाजूने आहे? सरकारनं सगळ्याच्या बाजूने विचार केला पाहिजे. जर मराठा समाजासाठी जी आर काढला, अध्यादेश काढला, तर घटनात्मक चौकटीमध्ये घटनेला प्रमाण मानून अधीन राहून सरकारनं तसा जी आर काढणं अपेक्षित आहे, अध्यादेश तसा काढणं अपेक्षित आहे. म्हणजे मराठ्यांना त्या ठिकाणी विश्वासार्हता निर्माण होईल. सगळे झालेत का माहित नाही. ओबीसी बांधवांना असं वाटतं की आता आपलं काहीच खरं नाही, आपल्यामध्ये त्या ठिकाणी वाटेकरी येईल म्हणून ते अस्वस्थ आहेत. सरकारने काय आश्वासित केलं का? एका बाजूला मुख्यमंत्री गोड गोड बोलतात, दुसऱ्या बाजूला मात्र वेगळं बोलतात. ही संभ्रमावस्था निर्माण कोण करतंय? राज्यकर्त्यांची आरक्षण देण्याचीच इच्छा आहे की नाही? हा गॅझेट आला, तो गॅझेट आला, एक गॅझेट म्हणजे तुम्हाला लगेच आरक्षण मिळणार. तिथं तुमच्या काय जातीच्या, आडनावाच्या, त्या गावातल्या वंशावळीच्या नोंद आहेत का? कशाच्या जीवावर हे सगळं देणार? सगळी संभ्रमावस्था निर्माण करून ठेवली, सगळं संशयास्पद झालं, म्हणून तरुण अस्वस्थ होत आहेत. आणि दुर्दैवी घटना म्हणजे Latur जिल्ह्यातल्या मांजरा नदीमध्ये ज्या चौतीस वर्षीय तरुणानं, कराड त्यांचं नाव, त्या ओबीसी बांधवांना आत्महत्या केली, ही अत्यंत दुर्दैवी आहे. आणि ही आत्महत्या खरं तर सरकारनं घडवून आणली की काय, मुख्यमंत्र्यांच्या या ध्येय धोरणामुळे, सरकारच्या निष्क्रिय कारभारामुळे झाली का, याचा शोध आणि बोध घेणं गरजेचं आहे. सरकार घेत राहील, याच्यावर समिती नेमली जाईल, अजून काय अनभाका दिल्या जातील, पण लक्षात घ्या, त्या मुलाबाळांना, बायका लेकरांना, आई वडिलांना, भावाला त्यांचा तो कुटुंबाचा आधार परत वापस मिळणार आहे का? एका कराडने ओबीसी आरक्षणाच्या संरक्षणार्थ आत्महत्या केली, आता आरक्षण कुणी घेऊनच जाणार नाही का?
आणि ओबीसी हा प्रवर्ग आहे, प्रवर्गामध्ये कशा पद्धतीने आरक्षण त्या ठिकाणी दिलं जातं किंवा कशा घटनात्मक तरतुदी आहेत याचा सरकार स्वतः अभ्यास करून इतरांना सुद्धा त्याचं प्रशिक्षण देणार का, तसं प्रबोधन करणार का? अन्यथा हे वाईट होत राहील. ज्यांच्यासाठी हे आरक्षण दिलं जाणार किंवा आहे तेच लोक जर जिवंत नसतील तर या आरक्षणाचं करायचं काय, हा मला पडलेला प्रश्न आहे. बांधवांनो, हे असं चालत राहिलं तर काय होणार? परंतु दुःख त्यांच्याही डोळ्यात आहे ज्यांची लोक या जगातून निघून गेली. दुःख त्यांच्याही डोळ्यात आहे जे काहीतरी मिळवण्यासाठी प्रयत्न करतात. पण आम्हाला जर हक्क अधिकार म्हणून, आमची कर्तव्य म्हणून आम्हाला जर काही दिलं असेल तर मग ते कशा पद्धतीनं सरकार आमच्यापर्यंत पोहोचवतंय, देतंय, हे सरकारनं त्या ठिकाणी विचार करून केलं पाहिजे. अन्यथा महाराष्ट्र आणि त्याच्यात महाराष्ट्रातल्या जनतेचं काय होईल, किती टोकाच्या या भूमिका महाराष्ट्रासमोर घडतील हे सांगू शकत नाही. बांधवांना हात जोडून विनंती, चुकीचा निर्णय घेऊ नका. आत्महत्याच काय, चुकीचं कुठलंही पाऊल टाकू नका ज्याच्यामुळं तुम्हाला काहीतरी होईल. संवैधानिक पद्धतीनं आंदोलन करून आपले लढे लढले पाहिजेत, एवढीच माफक अपेक्षा. धन्यवाद. जय शिवराय.